विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेप्रकरणी निकाल दिला 10 जानेवारीला आणि अवघ्या 5 दिवसामध्ये हे सगळं प्रकरण पुन्हा कोर्टामध्ये येऊन ठेपलेलं आहे. अर्थात कोर्टातल्या लढाईमध्ये सुद्धा काही इंटरेस्टिंग गोष्टी घडत आहेत, कारण शिंदे गट गेलेला आहे हायकोर्टामध्ये आणि ठाकरे गट आलेला आहे सुप्रीम कोर्टामध्ये. त्यामुळं विधानसभा अध्यक्षांच्या या निकालावरून पुन्हा हायकोर्ट विरुद्ध सुप्रीम कोर्ट असं पण चित्र दिसणार का? आणि सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता आहे की आता या सगळ्या प्रकरणामध्ये एक फायनल कन्क्लुजन जे आहे ते सुप्रीम कोर्ट नेमकं काय काढतंय, अध्यक्षांच्या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्ट काही मत देतंय का, खरोखर ही कोर्टाची लढाई जी आहे ती नेमकी थांबणार कधी, असे सगळे प्रश्न जे आहेत ते महाराष्ट्राच्या मनामध्ये आहेत. आणि त्यामुळं एक शेवटची बॅटल जी आहे ती लीगल सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. पुढे नेमकं काय होतं हे आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे, जे सुप्रीम कोर्टातलं हे सगळं घडामोडींचं विश्लेषण जे आहे ते सोप्या शब्दामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. सिद्धार्थजी, 10 तारखेला निकाल आला आणि 5 दिवसामध्येच ही सगळी लढाई जी आहे ती पुन्हा कोर्टात आलेली आहे. हायकोर्टात शिंदे गट, इकडे ठाकरे गट सुप्रीम कोर्टामध्ये. हे जे दिसतंय की एक गट हायकोर्टामध्ये आणि एक सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे, त्याच्यामुळं काय होऊ शकतं, नेमकं मॅटर कुठे चालेल?
बघा प्रशांतजी, आपली जशी आधी चर्चा झाली होती तशी मी आधीपासून सांगत आलो आहे की किहोटो होलोहान जी जजमेंट आहे 92ची, त्याच्यात तोपर्यंत काय होतं, 92 पर्यंत जो अध्यक्षांचा निर्णय आहे 10व्या अनुसूचीचा तो फायनल असायचा. पण किहोटो होलोहान जी कॉन्स्टिट्यूशन बेंच सुप्रीम कोर्टाची जजमेंट आहे त्याच्यात सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अध्यक्षांचा निर्णय is subject to judicial review. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलंय की तुम्ही अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट, आता ह्याच्यात मुंबई हायकोर्ट कारण मुंबईचं मॅटर आहे, किंवा सुप्रीम कोर्टात तुम्ही येऊ शकता ह्याच्या विरुद्ध 30 दिवसाच्या आत.
तिथला निकाल आहे.
तर आता हा स्ट्रॅटेजीचा भाग झालेला आहे, कारण आता उद्धव ठाकरेंनाच जे काय आहे तो डोंगर चढायचा आहे, कारण सगळंच त्यांच्या आत्तापर्यंत विरोधात गेलं आहे, त्यामुळे ते डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आलेले आहेत. त्यांना घाई आहे की लवकर निर्णय लागावा त्यांच्या बाजूने. एकनाथ शिंदेकडे आता पक्ष पण नार्वेकरांप्रमाणे आलेला आहे आणि मुख्यमंत्री पद पण त्यांचं शाबूत आहे, तर ते हायकोर्टात गेलेले आहेत. तर ह्याच्यात एक आता तुम्ही असं बघा, काल उद्धव ठाकरेंनी मॅटर सुप्रीम कोर्टात फाईल केलं ऑनलाईन पद्धतीने, काल संक्रांतीची सुट्टी होती सुप्रीम कोर्टाला, तर त्यांनी मॅटर फाईल केल्यावर नॉर्मली तुम्ही सुप्रीम कोर्टात जर जेव्हा मॅटर फाईल करता ते 8 ते 12 दिवसात ते बोर्डावर लागतं, नियमाप्रमाणे ते लागतं बोर्डावर. तुम्ही सगळे डिफेक्ट क्लिअर केले वगैरे तर 8 ते 12 दिवसात ते बोर्डावर लागतं. तर आता 8 ते 12 दिवसात बोर्डावर लागणं म्हणजे कमीत कमी 22 तारखेपर्यंत, हे कमीत कमी 22 तारखेला लागेल. त्याच्यानंतर हे सोमवार किंवा शुक्रवारी फ्रेश मॅटर लागतात सुप्रीम कोर्टात.
तर 22 तारखेला एक डेट मिळू शकते त्यांना नॉर्मल प्रोसेसमध्ये, किंवा मग त्याच्यानंतरची जी डेट आहे त्याच्यात 26 जानेवारीची सुट्टी येते, त्याच्यामुळे पुढे जाऊ शकतं. आता उद्धव ठाकरेंचा हाच
पण हायकोर्टामध्ये शिंदे गटाला डेट मिळालेली आहे 22 तारखेला आहे, मग त्याच्या आधी इकडं काहीतरी होणं गरजेचं आहे.
हो हो हो, शिंदे गटाला नाही, ऐका ना, त्यामुळं सुप्रीम कोर्टाचं उद्धव ठाकरेंचा हाच प्रयत्न असेल की मॅटर मेन्शन करावं आणि मॅटर मेन्शन करून हायकोर्टात जर शिंदेंना 22ची तारीख मिळाली आहे तर त्याच्या आधीची तारीख कशी आपल्याला मिळवता येईल, कारण ह्याच्यात एक स्ट्रॅटेजी दोन्हीकडून वापरली गेली आहे ती ठीक आहे, ह्याच्यात एक टेक्निकॅलिटी आहे जी खूप लोकांनी ओळखली नाही आहे.
बर.
त्याच्यात असं आहे की जर एकनाथ शिंदेंचं मॅटर आता त्यांना 22ची डेट मिळालेली आहे, जर हायकोर्टाने त्या मॅटरमध्ये नोटीस इश्यू केली, जर हायकोर्टाने उद्धव ठाकरेंना त्या मॅटरमध्ये नोटीस इश्यू केली, म्हणजे उद्धव ठाकरे उबट शिवसेनेला, तर त्यांना नोटीस इश्यू झाल्यावर मग सुप्रीम कोर्ट म्हणेल की हायकोर्टाने कॉमन ऑर्डर आहे स्पीकरची, त्यामुळे हायकोर्टाने नोटीस इश्यू केलेली आहे, त्यामुळे हायकोर्टाने नोटीस इश्यू केल्यामुळे आता तुम्ही पण हायकोर्टातच जावा.
बर. बर. हां. हो. ओके.
हां, तर त्यामुळे उद्धव ठाकरेंचा प्रयत्न हाच असेल की काहीही करून 22 तारखेच्या आत हे मॅटर सुप्रीम कोर्टात बोर्डावर लागावं आणि लागल्यावर सुप्रीम कोर्टाने जर नोटीस इश्यू केली तर आपोआप ते हायकोर्टाचं मॅटर पण सुप्रीम कोर्टात येईल.
म्हणजे थोडक्यामध्ये पहिल्यांदा कुठलं कोर्ट नोटीस इश्यू करतंय ह्याच्यावरती तो गेम सगळा अवलंबून आहे.
हो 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 हो,
आणि आज 16 तारीख आहे. आता म्हणजे शुक्रवार शनिवार असे जर दिवस सोडले, ज्या दिवशी फार महत्त्वाचं कामकाज होत नाही, तर खूप कमी दिवस उद्धव ठाकरेंच्या हाती आहेत. 22 तारखेच्या आधी त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये हे मॅटर आणावं लागेल.
काही करून 22 तारखेच्या आधी त्यांना अर्जन्सी, आता अर्जन्सी काय दाखवू शकत, कोर्ट विचारेल ह्याच्यात अर्जन्सी काय, कोण अपात्र तर झालेलं नाहीये, कोणावर अपात्रतेची टांगती तलवार नाहीये किंवा अपात्र झालेले नाहीयेत. त्यामुळं आता उद्धव ठाकरेंचं हेच म्हणणं असेल, अर्जन्सी ते असं दाखवतील की नार्वेकरांचा निर्णय, उद्धव ठाकरे 3 कारणांमुळे सुप्रीम कोर्टात आलेत, की नार्वेकरांचा निर्णय हे राजकीय हेतू प्रेरित होता, ते एक कारण आहे, एकनाथ शिंदेंना तुम्ही पक्ष दिला आहे नार्वेकरांनी पण, तर ते पण एक कारण आहे.
बरोबर.
आणि त्यांचं एक कारण आहे की आम्ही डिस्क्वालिफिकेशनची मागणी केली होती, ती तुम्ही पूर्ण केलेली, ती अध्यक्षांनी केलेली नाही. आता त्यांना अर्जन्सी दाखवावी लागेल की जर आमच्या आमदारांवर अजून पण अपात्रतेची टांगती तलवार आहे, कारण गोगावलेंनी जर व्हीप बजावला तर आमचे आमदार हे अपात्र ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हे लवकर लावावं. तर आता हे 22 तारखेच्या आतच काही करून सुप्रीम कोर्टात हे मॅटर लावावं लागेल, कारण जर हायकोर्टाने नोटीस इश्यू केली गोगावलेंच्या मॅटरमध्ये आणि नोटीस इश्यू होणारच आहे, तर त्याच्यात मग सुप्रीम कोर्ट म्हणेल की आता तुम्ही हायकोर्टातच जावा, कारण ही कॉमन ऑर्डरच्या
बरोबर. बरोबर. आणि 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 त्याचा परिणाम जो आहे तो सगळ्या वेळेवरती होईल. मग हायकोर्टामध्ये निर्णय येणार.
होणार ना, होणार, मग हायकोर्टात प्रक्रिया चालणार, त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात अपील होईल.
मग
तर काही करून उद्धव ठाकरेंना हे मॅटर 22 तारखेच्या आत सुप्रीम कोर्टात लावून घ्यावं लागेल आणि लावून घेऊन त्यांना नोटीस इश्यू जर झाली,
नाही, उलट्या बाजून आता विचार करूयात आपण की शिंदे गट डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये का नाही आला? जर त्यांना असं वाटतंय की त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, त्यांची मागणी जी होती ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची, तर ते हायकोर्टातच का गेलेत, सुप्रीम कोर्टात का नाहीत आले, हे थोडं प्रेक्षकांना सांगा.
आपल्या राज्यघटनेप्रमाणे ते सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयात जाऊ शकतात. तर आता शिंदे गटाला कसं आहे, मुख्यमंत्रीपद त्यांचं शाबूत आहे आणि तसं त्यांना काही तशी अर्जन्सी नाही आहे या मॅटर. त्यांना त्यांचा विरोध आहे नार्वेकरांचा, जो त्यांनी उबटाच्या आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन मागितलं होतं ते झालं नाही, त्यामुळे त्यांना कोर्टात येणं हे योग्य आहे.
बर,
पण त्यांना वाटतं की वेळ जास्त लागावा ह्याच्यात, त्यांना तशी अर्जन्सी नाहीये.
म्हणजे हां,
खरी अर्जन्सी उद्धव ठाकरेंना आहे, त्यामुळं ते सुप्रीम कोर्टात आले आहे.
उद्धव ठाकरे एक प्रकारे म्हणजे पायात बेडी अडकून मुंबईतच ही केस थांबवण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे की हायकोर्टातच चालावी ही केस,
बघा, हे त्यांना राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे, त्यांची ती स्ट्रॅटेजी असेल, त्यांना वाटत असेल की आपण दोन चान्स घेऊ, हायकोर्टात पण जाऊ आणि त्याच्या आपल्या काही विरोधात लागलं तर परत सुप्रीम कोर्टात जाऊ.
अधिकार आहे.
पण काही करून त्याच्यात स्ट्रॅटेजी तीच आहे की त्यांना डेट मिळालेली आहे 22ची, आता ह्यांना अजून डेट मिळाली नाहीये.
बरोबर. पण हे सत्ता संघर्षाचं जे सगळं प्रकरण आहे, जून 2022 पासून आपण बघतोय, ठाकरे गट प्रत्येक वेळी इकडेच आलेला होता, डायरेक्ट सुप्रीम कोर्टातच ते आलेले होते, हायकोर्टात या सगळ्या संदर्भात फार काही घडलेलं नव्हतं. तर आता यावेळी काय शक्यता दिसते?
नाही बघा, ठाकरे गट हा सुप्रीम कोर्टात आलेला नव्हता. त्यावेळेस सुप्रीम कोर्टात जे मॅटर आलं होतं ते एकनाथ शिंदे आले होते सुरुवातीला, म्हणजे एकाच वेळेस दोन्ही, पण एक दिवस आधी एकनाथ शिंदे आले होते, कारण त्यांना नोटीसला कमी वेळ मिळाला होता रिप्लाय करायला, झिरवळांतर्फे कमी वेळ देण्यात आला, त्यामुळे ते कोर्टात.
बरोबर.
त्यावेळेस पण असं काही लोकांना वाटत होतं की हे मॅटर सुप्रीम कोर्ट हायकोर्टात पाठवेल, पण सुप्रीम कोर्टाने ते त्यांना अधिकार आहे, त्यांनी एंटरटेन करायचं ठरवलं मॅटर आणि मग इथलेच प्रोसेस सुरू झालं.
बर.
आता जसा इलेक्शन कमिशनचा पण निर्णय आहे, Election Commission is a body based in Delhi, तर नॉर्मली इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध पण तुम्हाला ॲक्च्युली दिल्ली उच्च न्यायालयात आधी जावं लागतं, पण सुप्रीम कोर्टात तुम्ही येऊ शकता.
बरोबर.
त्यावेळेस ते सुप्रीम कोर्टात आले उद्धव ठाकरे, त्यांनी स्थगितीची मागणी केली, ती मिळाली नाही.
बरोबर.
पण आता पक्ष आणि चिन्हासंबंधीची पण डेट 2 फेब्रुवारीला आहे, त्यामुळे आता त्याच्यात प्लीडिंग्स कंप्लीट झाले, त्याच्यात आर्ग्युमेंट्स होतील.
बरोबर.
तर उद्धव ठाकरेंचं हेच असेल की लोकसभेच्या आधी किंवा लोकसभेनंतर तरी पक्ष आणि चिन्हासंबंधीचा निकाल त्यांच्या बाजूनी सुप्रीम कोर्टाने द्यावा.
बरोबर. पण
आणि हा पण निकाल जो आहेच अपात्रतेचा, त्यांनी पण, आणि पक्ष मेन म्हणजे इलेक्शन कमिशननी तर ठरवलंय की एकनाथ शिंदेंचाच हा पक्ष आहे, नार्वेकरांनी पण तेच केलेलं आहे. त्यामुळे उबठाच्या आमदारांवर आता थोडी टांगती तलवार आहे, व्हिपचा जर उपयोग केला.
बर. पण
आणि उद्या असंही होऊ शकतं की सुप्रीम कोर्टात जरी हे मॅटर आलं, 22 तारखेच्या आधी सुप्रीम कोर्टात लागलं, नोटीस इश्यू केली, तर एकनाथ शिंदेचे वकील कोर्टाला अशी हमी देऊ शकतात की आम्ही व्हिपचा वापर करणार नाही.
करणार नाही.
आणि तशी जर त्यांनी हमी दिली मग उद्धव ठाकरेंना अजून अवघड होतं की अर्जन्सी तशी काही नाही, मग हे मॅटर काही महिने किंवा वर्ष पण चालू शकतं.
बरोबर. खरं तर व्हिपचा म्हणजे केवळ एक शस्त्र म्हणूनच ते वापर करतील, कारण जर तो वापर केला तर उलट उद्धव ठाकरे गटाला संधी मिळेल अर्जन्सी दाखवण्याची. पण विधानसभा अध्यक्षांचा जो निकाल आहे त्याच्यामधनं असं दिसतंय की त्यांनी कुठला निर्णयच घेतलेला नाहीये. एक प्रकारे ही सगळी केस जी आहे ती 10th शेड्यूलची नाहीयेच, हे त्यांच्या निकालामधून दिसतंय का? त्याच्याबद्दल काय वाटतंय?
नाही, 10 शेड्यूल बद्दल निकाल हा अध्यक्षांनाच सुरुवातीला द्यायचा असतो. त्यासंबंधित त्यांनी अध्यक्षांनी त्यांच्या मताप्रमाणे 10 शेड्यूल इंटरप्रिट केलेलं आहे. आणि कोणालाही कोणत्याही जजला किंवा ट्रायब्युनलला वाटतं की आपला जो निर्णय आहे तो शेवटी अपीलमध्ये जाणार आहे तर तो टिकावा, तर त्यांनी तो प्रयत्न केला असेल की तो कसा माझा निर्णय वॉटर टाईट असावा.
बरोबर,
आणि काही लोकांचं म्हणणं होतं की सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं ना अध्यक्षांना, तरी त्यांनी असं केलं. तर आपल्या राज्यघटनेप्रमाणे 10व्या अनुसूचीचा निर्णय हा पूर्णपणे अध्यक्षांनाच घ्यायचा आहे.
अध्यक्षच.
त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा अवमान वगैरे ह्याच्यात काही झालेला नाहीये.
पण हे पण दिसलेलं आहे.
आणि सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप करणं त्यावेळेस पण टाळलं होतं.
हो,
सुप्रीम कोर्ट तेच थांबलं होतं की अध्यक्षांनी निर्णय द्यावा आणि मग आपण
निर्णय. पण आता याच्या पुढं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला खरं तर या प्रश्नाचं उत्तर हवं आहे की अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे त्याच्यावरती सुप्रीम कोर्ट काही उलटा निर्णय जो आहे तो देऊ शकतं का, आणि ती शक्यता या सगळ्या वेळेची मर्यादा बघता कधीपर्यंत येऊ शकते?
नाही देऊ शकतं ना निर्णय. त्याच्यामुळं तर ती पायरी आहे, म्हणजे ती पायरी आता ओलांडली आहे, म्हणजे त्याच्यावर चढले आहेत उद्धव ठाकरे आणि ते कोर्टासमोर त्यांची बाजू मांडतील. आणि त्यांचं हेच असेल की लोकसभेच्या आधी नाही तर विधानसभेच्या आधी तरी ह्याच्यावर काहीतरी हे व्हावं, कारण त्याच्यानंतर तर मॅटर मग इनफ्रक्च्युअस होईल. पण आता तुम्ही बघा, पक्ष आणि चिन्हाचा जो उद्धव ठाकरेंचा अपील आहे इलेक्शन कमिशन विरुद्ध, त्याला 8 महिने झालेले, ते अजून पेंडिंगच आहेत.
बरोबर
त्याच्यावर प्लीडिंग्स कंप्लीट आहेत, पण आर्ग्युमेंट्स होणार, मग त्याच्यात जजमेंट रिझर्व्ह होणार. तर आता उद्धव ठाकरेंचं हे एकच असेल की पक्ष आणि चिन्हासंबंधीचं सुप्रीम कोर्टातलं मॅटर आणि नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्धचं सुप्रीम कोर्टाचं मॅटर लोकसभेच्या आधी प्रयत्न करतील, पण काही नाही तर विधानसभेच्या आधी तरी निर्णय यावा.
बरोबर. पण सुप्रीम कोर्टानं जर आयोगाच्या निकालामध्ये काही हस्तक्षेप नाही केला तर उद्धव ठाकरेंना ऐन लोकसभेच्या वेळी पुन्हा नावासाठी आणि चिन्हासाठी सुद्धा लढाई करावी लागणार आहे.
हो, मग आता कारण पक्ष आणि चिन्ह हा ॲज ऑफ टुडे म्हणजे आज हा एकनाथ शिंदेकडेच आहे, कारण सुप्रीम कोर्टाने त्याच्यात स्थगिती दिलेली नाहीये. सुप्रीम कोर्टाने फक्त त्यांना सांगितलंय की तुम्ही जे मशाल चिन्ह आहे ते पण आयोगाने सांगितलं होतं की पुणे म्हणजे कसबा आणि पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीपर्यंतच हे तुमच्यावर राहील, पण सुप्रीम कोर्टाने त्यांना मुभा दिली आहे की जोपर्यंत आम्ही तुमचं हे डिसिजन घेत नाही तोपर्यंत तुम्ही मशाल चिन्ह आणि नाव पक्षाचं हे वापरू शकता.
तेवढं पुरतंय. बरोबर.
तो त्यामुळं मशाल चिन्ह आणि नाव तर त्यांचं आहेच. आता जर सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनचा निर्णय फिरवला तर उद्धव ठाकरेंना वाटू शकेल की आपल्याला परत ते मिळेल.
एक असं दिसतंय की एकीकडे विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला, त्याच्या विरोधात एक महापत्रकार परिषद सुद्धा आज होतीये, झालीये, तर त्या रणनीतीबद्दल काय तुम्हाला वाटतंय?
बघ, आता कसं होतं की अध्यक्षांनी निर्णय दिला, राहुल नार्वेकरांविरुद्ध आधी पण काही आरोप करण्यात आले, मॅच फिक्सिंग, पैशाचे व्यवहार वगैरे, आणि निर्णयानंतर पण त्यांच्या विरुद्ध हे झालं. तर आता अध्यक्षांनी ॲक्च्युली कोणीच ह्याच्याबद्दल काही बोलायला नाही पाहिजे. अध्यक्षांनी ह्याच्याबद्दल जस्टिफिकेशन दिलं मीडियाला वगैरे, पण आता हे मॅटर हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात आलेलं आहे. तर आज प्रेस कॉन्फरन्स घेणं हे परत एक हे होईल की न्यायप्रविष्ट ऑलरेडी मॅटर आहे, आणि परत तुम्ही त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन तसा उपयोग होणार नाहीये. तर हेच तुम्ही एनर्जी आणि रिसोर्सेस जर कोर्टात वापरले आणि कोर्टात प्रयत्न केला की लवकरात लवकर ह्याचा निर्णय लागू. आता उद्धव ठाकरेंचा एक हे असेल की लोकांना त्यांना संबोधित करायचं आहे, कारण त्यांच्याकडून सहानुभूती ही महाराष्ट्रात आहे असं बऱ्याच मला पण आपल्या सोशल मीडियाच्या ह्याच्यावरून कळतं, किंवा काही अनोळखी लोक मला पण फोन करून सांगतात की तुम्ही ह्यांच्या विरुद्ध का बोलताय, त्यांच्या विरुद्ध का. आता मी आतापर्यंत दोन्ही बाजूनी बोललेलो आहे, जे न्यूट्रल मत आहे ते मी दिलेलं आहे, मी कुठल्या एका बाजूचा नाहीये. पण मग लोकांमध्ये ती भावना तशीच राहू सहानुभूतीची, असंही त्यांचं कारण ते पॉलिटिकल प्रश्न आहे तो शेवटी. पण एकच प्रशांतजी मी परत सांगू इच्छितो की काही करून उद्धव ठाकरेंना त्यांचं हे जे सुप्रीम कोर्टातलं मॅटर आहे अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्धचं, ते 22 तारखेच्या आतच सुप्रीम कोर्टात त्याची सुरुवात व्हायला पाहिजे.
आधीच
कारण जर हायकोर्टाने नोटीस इश्यू केली 22 तारखेला तर सुप्रीम कोर्ट सरळ म्हणेल कॉमन ऑर्डर आहे, हायकोर्टाने नोटीस इश्यू केली आहे, तुम्ही हायकोर्टात जावा.
केलेली आहे. बरोबर
जर सुप्रीम कोर्टाने ते मॅटर आधी ऐकलं आणि नोटीस इश्यू केलं तर सुप्रीम कोर्ट म्हणेल कॉमन ऑर्डर आहे आणि हायकोर्टाचं मॅटर आता आम्ही आमच्याकडे वर्ग करतो, कारण Supreme Court is a higher court.
बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीनं सगळ्या घडामोडी घडताना दिसतात आणि सत्ता संघर्षाचं हे सगळं प्रकरण गेल्या 1.5-2 वर्षांपासून आपण बघतोय. प्रत्येक वेळी असं वाटतं की आता अंतिम न्याय होईल, पण तो टप्पा जो आहे तो अजून तरी आलेला नाही आहे, कारण अध्यक्षांच्या निकालाविरोधात दोनही गट कोर्टामध्ये पोहोचलेले आहेत. अर्थात स्ट्रॅटेजी म्हणून प्रत्येकानं म्हणजे शिंदे गटानं हायकोर्ट निवडलेला आहे, कारण याच्यामध्ये जितका जास्त वेळ जाईल तितकं त्यांच्या ते फायद्याचं आहे. पुढं काय होतं याची उत्सुकता आहे आणि जसं त्यांनी सांगितलं की 22 तारीख ही ठाकरे गटासाठी खूप क्रुशल ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.